मेहकरमध्ये आज एक मोठी राजकीय घडामोड घडली आहे काँग्रेस पक्षाला मोठा फटका बसणार असल्याची शक्यता तीव्र होत आहे काँग्रेसचे ज्येष्ठ कार्यकर्ते आणि नगराध्यक्षपदासाठी इच्छुक असलेले विलास तनकोरे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात धडाक्यात एंट्री घेतली आहे ठाकरे गटाचे अधिकृत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार किशोर गारोडे यांनी आज अर्ज दाखल केला त्याच वेळी विलास तनकोरे यांनी प्रवेशाची घोषणा करताच संपूर्ण मेकरच्या राजकारणात हालचाल निर्माण झाली चला थेट जाऊया आणि पाहूया नेमके काय म्हटले विलास तनकोरे यांनी आज अचानक काही वेगळेची मागेल दोन टर्म पासून मी नगरपालिकेच्या अध्यक्षपदाची उमेदवारी सातत्याने मागत होतो सातत्याने माझ्यावर दोन वेळा अन्याय झाला मी दोन वेळा कृषी उत्पन्न बाजार समितीचा प्रशासक राहिलो आणि विशेषतः करून मी अभिमानाने सांगू इच्छितो आपल्या सर्वांना की काँग्रेसमध्ये काम करत असताना बेळकर शहरातील जास्तीत जास्त मुस्लिम समाज हा आमच्यासोबत राहिला परंतु यांनी आमच्यासोबत गटातटाचं राजकारण करत मुस्लिम समाजावर इथं फार मोठ्या प्रमाणामध्ये हो अन्याय सुद्धा केला जे विकासाची भाषा करतात जे अतिक्रमणधारकांना दुकानं देण्याची भाषा करतात ते कायमस्वरूपी इथे सत्तेवर असताना त्यांनी का नाही दिले हा माझा उघड सवाल त्यांना आहे तुम्हाला असं की काँग्रेसमध्ये गटताटाचे राजकारण होते आणि ओढाताडी शंभर टक्के होते शंभर टक्के होते कालपर्यंत आपण जे आपलं नाव होतं ते आघाडीवर होतं अचानक आज आपलं नाव जे आहे ते कमी करण्यात आलेलं आहे संबंधित उमेदवाराचं नाव आहे आणि अशा वेळेस आपण जे या ठिकाणी ऑफिस केलं होतं त्या ठिकाणी बोर्ड पण फाडण्यात आहे हा बोर्ड फाडण्यात आलेले नाहीये त्यावरती सगळे राष्ट्रीय नेत्यांचे फोटो होते पण जेव्हा मी उद्धव बाळासाहेब था ठाकरे गटाकडून आमदार सिद्धार्थ खरात असतील किशोर भाऊ गारोळे असतील आशिष भाऊ राहाटे असतील यांच्या सोबत काम करण्याचा मी ज्यावेळेस निर्णय घेतला त्यावेळेस माझी नैतिक जबाबदारी स्वीकारून मी ते बोर्ड काढून घेतले आणि उद्या खरात साहेबांचे आणि इतर नेत्यांचे फोटो त्या ठिकाणी लावण्यात येतील काँग्रेस पक्षाकडून तुमचा एक गट होता तो पूर्णच इकडे आला की तुम्ही स्वतः सगळा गट आमचा इकडे आला एकही माणूस त्यांच्या सोबत गेलेला नाहीये ही मी तुम्हाला आनंदाची गोष्ट सांगतो आणि त्यामध्ये जास्तीत जास्त मुस्लिम समाजाचे लोक माझ्या बरोबर होते ते आले तुम्हाला असं वाटतं की काँग्रेस अन्याय केला शंभर टक्के अन्याय केला मागील दहा वर्षापासून मी रेसमध्ये येतो ठीक आहे ना पक्षाचा निर्णय आहे किंवा जिल्ह्यामध्ये एक मुस्लिम द्यायचा आहे मान्य आहे मुस्लिमाला दिलं तरी चालते आम्ही त्याच मायनॉरिटीच्या आणि सेक्युलर विचाराचे लोक आहोत परंतु ज्यावेळेस देत असताना तुम्ही आम्हाला विश्वासात सुद्धा घेत नाही पक्ष हा विश्वासात सुद्धा घेत नाही मग त्या पक्षाबरोबर राहण्याचं कारण काय आपल्या सोबत होते त्यांना जे उमेदवार उमेदवार या तुमच्या सोबत मिळणार का कोणी घेतलीच नाही ना तर मिळायचा प्रश्नच उद्भवतो हो आपला निर्णय तो आता सध्या पुरता आहे का कायम आपण उघाटा सोबत नाही कायम राहील ना कारण पूर्ण आयुष्य काँग्रेसमध्ये गेलं वडिलांपासून मी वारंवार निर्णय बदलणारा माणूस नाही आणि मी पक्षामध्ये काही मिळेल किंवा मिळणार नाही हा दृष्टिकोन ठेवून कधीच पक्ष मी बदललेला नाही कारण मी सातत्यानं गोर गरीब जनतेसाठी काम करणारा माणूस आहे वे वेगवेगळ्या वार्डातून मी तीन वेळा निवडणूक जिंकलेली आहे कृषी उत्पन्न बाजार समितीचा मुख्य प्रशासक असताना शेतकरी कष्टकरी यांना न्याय मिळवून देण्याची भूमिका माझी राहिलेली आहे त्याच्यामुळे माझा तो, तो काही विचार नाही आपला सध्या जो राग आहे तो स्थानिक प्रशासनामध्ये तुमच्या स्थानिक नेत्यावरती आहे का वरिष्ठ पातळीवर नेत्यावरती ने स्थानिक नेत्यांवरती आहे आणि वरिष्ठ नेत्यांवरती आहे